हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Discretion. Discretionचा मराठीत अर्थ दूरदर्शित्व, वागणुकीतील दक्षता, योग्यायोग्य ठरवण्याचा अधिकार, स्वेच्छा निर्णय, तारतम्य, विवेक, स्वाधीनता किंवा बुद्धी होत आहे. Discretionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The awards are given at the discretion of the committee. दुसरा वाक्य आहे, You must use your own discretion. तिसरा वाक्य आहे, You must show discretion in choosing your friend. चौथा वाक्य आहे, I will leave it up to you to use your discretion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.